Vimla Kamla kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान अंडे घेण्यासाठी प्रत्यक्ष गावी आलेलो आहोत, खेड्यावर आलेलो आहोत. बघा इथे किती कोंबड्या आहेत, पुष्कळ कोंबड्या आहेत. बघा गावरान कोंबड्या आहेत आणि ह्या मोकळ्यामध्ये मस्त खायला फिरत आहेत, बघू शकता तुम्ही. रीना, ए रीना, रीना ग, आहे का घरी?
काय ताई? हो.
का ग, अंडे आहेत का गावरान?
आहे ना अंडे, पण कोंबड्या आता बाहेर चरायला सोडल्या तर पाहावं लागेल.
हो का, बाहेर अंडे दिलेले आहेत का मग?
हो.
शोधायचे का मग मी?
हो, शोधा.
गावरान कोंबड्या खाद्याच्या शोधामध्ये इकडे तिकडे फिरत असतात, चरत असतात आणि त्या अंडे खुराडामध्ये देतात किंवा बाहेर सुद्धा देतात. तिच्या कोंबड्यांनी बाहेर अंडे दिलेले आहेत तर ते आपण शोधणार आहोत. बघा इकडे तिकडे दिसते का? हे बघा, हे इथे एक अंड दिलेलं आहे कोंबडीने आणि हे इथे दोन अंडे दिलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे पाच अंडे मला शोधाशोध करून पाच अंडे सापडलेले आहेत. बघू शकता तुम्ही. गावरान अंड्याची भाजी आपण बनवूया. एका पातेल्यामध्ये मी अंडी घेतलेली आहे आणि अंडी उकडायला टाकलेली आहे आणि अंड्यामध्ये मीठ टाकलेलं आहे उकडताना. दोन चम्मच तीळ घेतलेले आहे आणि या कढईमध्ये खमंग भाजून घ्यायचे आहेत तडतडीपर्यंत. तीळ चांगले भाजून झालेले आहे. मी एका पातेल्यामध्ये थंड व्हायसाठी ठेवणार आहे. खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे मी. हे चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहे खोबरे. अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे मी. आता मंद आचेवर तांबूस रंगावर आपण हे सुक खोबऱ्याचे काप भाजून घेऊयात. बघा अशा प्रकारे खोबऱ्याचे काप तांबूस रंगावर भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. आता हे खोबऱ्याचे काप सुद्धा आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. कढईमध्ये थोडेसे जिरे एक चम्मच आणि हे खसखस आहे एक चम्मच, हे भाजून घेऊया थोडंसं. बघा याचा भाजण्याचा आवाज येत असेल तुम्हाला.
आणि हे भाजून झाल्यावर लगेचच आपण हे थंड होण्यासाठी ठेवूया. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये हा चिरून घेतलेला कांदा तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे, कारण हा कांदा आपण वाटणासाठी वापरणार आहोत, तर चांगला तांबूस रंगाचा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी सांबार घेतलेला आहे, लहसून पाकळ्या घेतलेल्या आहे, अद्रक घेतलेली आहे. आता वाटणामध्ये हे सर्व जे आपण खोबरा, तीळ, जिरे आणि खसखस भाजून घेतलेली आहे ते घेतलेलं आहे. सोनेरी रंगावर भाजलेला कांदा घेतलेला आहे, थोडी हळद घेतलेली आहे आणि तिखट. हे सर्व आपल्याला पाट्यावर एकत्र वाटून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण मी एकत्र पाट्यावर वाटून घेणार आहे. तुम्ही वाटण हे मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. कढाईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि या तेलामध्ये जे मी वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकणार आहे. आणि हे सर्व वाटण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आणि कढईला तेल सुटेपर्यंत हे मी दोन ते तीन मिनिट परतून घेणार आहे. या मसाल्याच्या कढईने बघा तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी कांदा लसूण मसाला टाकत आहे. आपण वाटणामध्ये आधीच थोडं तिखट टाकलं होतं, आता थोडं तिखट टाकत आहे, हळद टाकत आहे आणि कोथिंबीर टाकत आहे. बघा मसाला चांगला भाजला गेलेला आहे हा आपला वाटण. आता यामध्ये मी गरम केलेलं पाणी सोडत आहे. बघा गरम केलेलं पाणी टाकायचं. तुम्ही बघू शकता छान तर्री आलेली आहे. आता चवीनुसार मी मीठ टाकणार आहे या रश्श्यामध्ये. अशा प्रकारे मी अंड्याची काप करून घेणार आहे. याला एक काप देणार आहे, म्हणजे हा सर्व रस्सा आणि तो मसाला आत गेल्यानंतर चविष्ट लागेल. बघा अशा प्रकारे सर्व अंड्याला काप करून या रश्श्यामध्ये टाकणार आहे मी. मंद आचेवर झाकण न ठेवता ही अंडा करी मी अशी पाच ते सात मिनिट शिजवून घेणार आहे. रंग बघा किती भन्नाट आलेला आहे. एकीकडे रस्सा किंवा एकीकडे तरी असं दिसत नाही आहे. बघा अशी अतिशय चविष्ट आणि खूप छान सुवास सुटलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही अंडा करी.
बघा अशा प्रकारे अंडा करी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता दाटसर छान रस्सा आलेला आहे बघा, आणि खूप छान तरी आलेली आहे. बघा अशा प्रकारे गावरानी अंड्याची झणझणीत अंडा करी तयार झालेली आहे गावरान पद्धतीची. तुम्ही सुद्धा करून पहा.